Hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी व्ही एस टी शक्ती नऊ सिरीज ट्रॅक्टर हा प्रक्षेपणाचा कार्यक्रम हिंगोली जिल्ह्यातील असंख्य शेतकऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. व्ही एस टी कंपनीतर्फे क्षेत्र व्यवस्थापक शेख नाझीम आणि सेवा अभियंता निखिल पवार यांनी ट्रॅक्टर व्ही एस टी कंपनीच्या अन्य ट्रॅक्टरपेक्षा जास्त सुविधा असून यामध्ये जास्त रुंदी तीन फूट चार गिअर, सिंक्रोमॅक्स गिअरबॉक्स, यनमार इंजिन, आरामदायक बैठक, एक एकर रूटर करतेवेळी फक्त तीन लिटर डिझेल आदी सुविधा उपलब्ध आहेत. अत्याधुनिक उपकरणे वापरून उत्तम गुणवत्तेचा एकमेव व्ही एस टी कंपनीचे ट्रॅक्टर हिंगोली जिल्ह्यात वसमत या ठिकाणी योग्य दरात फायनान्स सहित उपलब्ध आहे. व्ही एस टी कंपनीचे ट्रॅक्टर अधिकृत विक्रेता कलीम पठाण यांचे शोरूम नांदेड रोडवर स्पेअर पार्ट्स मेकॅनिक सहित उपलब्ध आहे.
नमस्कार, मी व्ही एस टी कंपनीकडनं आहे, सर्व्हिस डिपार्टमेंट. आपली जे आहे ना हिंगोली डिस्ट्रिक्टमध्ये वसमत तालुक्यामध्ये किसान ट्रॅक्टर्स इथे आपण डीलरशिप दिलेली आहे आणि आपले टोटल मॉडेल आहे ना ते वसमतमध्ये अवेलेबल भेटेल तुम्हाला. त्यानंतर आपल्या ट्रॅक्टरमध्ये जे फीचर आहे ना अदर ट्रॅक्टरपेक्षा मी ते तुम्हाला सांगतो. हा जो ट्रॅक्टर आहे ना हा नऊशे एकोणतीस डी I, हा अठ्ठावीस एच पीचा ट्रॅक्टर आहे. हा आपण लॉन्च केला आहे आणि हा ड्युअल ट्रॅकमध्ये ट्रॅक्टर आहे. हा तीन फूट पण होतो आणि साडेतीन फीट पण याची रुंदी होते. आणि या मेन म्हणजे ॲनमार इंजिनमध्ये आहे, D I direct injection Yanmar इंजिनमध्ये आहे. याचा गिअरबॉक्स जो आहे ना तो एट प्लस टूचा फुल्ली कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे. आणि याला जो आहे ना तो चार गिअर आहे, चार गिअर. त्याच्यानंतर याला dual acting power steering cylinder आहे. हा दोन्ही साईडला तेवढाच वळणार ट्रॅक्टर. आणि अदर याला जो आहे ना तो single acting power steering cylinder असते, याला dual acting power steering cylinder दिला आहे कंपनीने. आणि याचा प्लॅटफॉर्म जो आहे ना तो एकदम कम्फर्टेबल आहे, असा पूर्ण सुटेबल आहे. त्याच्यानंतर पूर्ण ऑपरेटिंग जे आहे ना ते हातामध्ये दिलं आहे याचा, म्हणजे कुठं वाकण्याची वगैरे जरूरत नाही. आणि फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर आहे. आणि याची लिफ्टिंग कॅपॅसिटी जी आहे त्याला व्ही एस टीचं हायड्रोलिक आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी सातशे पन्नास के जी दिले. आणि याच्यावरली जे आहे ना ओढून नेण्याची क्षमता आहे चार टन आहे, चाळीस क्विंटल याचं मेन म्हणजे.
बरं. शेतकऱ्यांना शे शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, अ, काय आवाहन कराल याबाबत?
शेतकऱ्यांना हेच आव्हान करणार, याचा जो मेंटेनन्स आहे ते मेंटेनन्स कमी आहे. त्याच्यानंतर याचा ॲव्हरेज वगैरे जे आहे ना ते एका तासाला दीड ते पावणे दोन लिटर खाणार.
बरं.
तुम्ही रोटावेटर इम्प्लिमेंट कुठलंही लावू शकता याला. रोटावेटर जो आहे ना तो चोवीस ब्लेडचा सुद्धा चालतो याच्यावरती. आणि शुगरकेनमध्ये त्यानंतर अदर पण आपण काम करू शकतो याने.
दुसऱ्या ट्रॅक्टरपेक्षा हे कमी हे करते का?
दुसऱ्या ट्रॅक्टरपेक्षा डिझेल जे आहे ना, डिझेल कन्झ्युमेशन कमी आहे याच्यावालं. त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे आहे ना हे सुविधा चांगली पाहिजे, ट्रॅक्टरवरती प्लॅटफॉर्म, त्याच्यानंतर दिवसभर थकलं नाही पाहिजे, हे सुद्धा पाहिजे. हे या ट्रॅक्टरमध्ये स्पेसिफिकेशन आहे.
आज आ- तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे.
हम्म.
प्रशिक्षणामध्ये अ, काय अ, लोकांना काय अ, हे अ, माहिती दिली आहे शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना?
लोकांना हेच माहिती दिली. आमची कंपनी जी आहे ना, हे पंचावन्न वर्ष जुनी कंपनी आहे, व्ही एस टी मित्सुबिशी या नावाने ओळखल्या जाते.
हं.
त्यानंतर आम्ही जे आहे ना पंचावन्न वर्षापासून कस्टमरला फक्त सॅटिस्फॅक्शन दिलं आहे, स्पेअर पार्ट अवेलेबिलिटी, त्यानंतर सर्व्हिस, त्यानंतर काय त्यांचे प्रॉब्लेम आहे ना ते जाणून घेतले आणि आम्ही सुद्धा त्यांना सांगितलो.
ठीक.
शेतकऱ्यांना जर हे घ्यायचं म्हटलं तर कुठून घ्यावं लागेल वसमतमधून?
शेतकऱ्यांना जर घ्यायचं असेल ना तर आम्ही Kisan tractors and sales and service बस नांदेड रोडला जे आहे ना, नांदेड रोडला आपण डीलरशिप दिली आहे किसान ट्रॅक्टर्स म्हणून आहे, तिथून वसमतला, वसमत डिस्ट्रिक्ट हिंगोली,
सगळे मॉडेल इथे भेटेल का? सगळे मॉडेल अवेलेबल आहे का?
ऑल मॉडेल इथे अवेलेबल आहे,
त्याचे पार्ट्स पीट सगळं शेतकऱ्याला समजा.
टोटल स्पेअर पार्ट आणि यांची सर्व्हिस जी आहे ना ते डायरेक्टली आपण होम घरी घरी देतोय. ट्रॅक्टरला जर काही जरी सर्व्हिस वगैरे असली आणि काही जरी फॉल्ट आला तर आपण डायरेक्टली शेतकऱ्याच्या बांधावरती देतो.
किसान ट्रॅक्टर
हे व्ही एस टी कंपनीचा नाईन सिरीज हे नवीन आलेलं आहे.
हं, हं.
हां, याच्यामध्ये नऊशे सत्तावीस, नऊशे बावीस हे मॉडेल नवीन आलेले आहेत. आम्ही दोन वर्षापासून डीलरशिप घेतलेली आहे. काही जुने मॉडेल विकले, आता नवीन मॉडेल त्यांना द्यायसाठी हे आम्ही लोकांना दाखवायसाठी हे ट्रॅक्टर लॉन्चिंगचा प्रोग्राम केला आहे.
कुठं आहे तुमचं दुकान वगैरे?
आमचं दुकान नांदेड रोड, वसमत नगरला आहे.
या ट्रॅक्टर वापरताय याबाबत याबाबत तुम्हाला काय समाधान वाटलंय का सांगा.
हे ट्रॅक्टर एक तर ॲव्हरेजला चांगला आहे, ॲव्हरेजला चांगला आहे, पॉवर स्टेअरिंग आहे आणि बैठक वगैरे चांगली आहे. पुन्हा चार गिअर आहे त्याला आणि याला त्याचा नांगर वगैरे, रुटर वगैरे संपूर्ण चांगलं आहे, चांगलं चालायला आहे.
कधी घेतले आपण ट्रॅक्टर?
आपल्याला दिवाळीला घेतलेला आहे आणि ट्रॅक्टर आपल्याला चांगलं वाटलं, चांगलं आहे.
समाधान आहे समजा व्ही एस टी मध्ये.
हां, पुन्हा सर्व्हिस वगैरे चांगले देतात. आता आपण किसान ट्रॅक्टर वसमत रोड घेतलेला आहे वसमतून.
चांगली सर्व्हिस आहे का त्यांची?
सर्व्हिस वगैरे चांगली आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.